पैशाच्या हव्यासापोटी माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो, याचे एक धक्कादायक उदाहरण रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातून समोर आले आहे. कणघर गावात शेवंती सखाराम भावे या वृद्ध महिलेचा निर्घृण खून करून त्यांचे दागिने लुटण्यात आले. या प्रकरणी म्हसळा पोलिसांनी तपास करत दोन अल्पवयीन आरोपींना अटक केली आहे. शेवंती भावे कणघर येथे एकट्याच राहत होत्या, कारण त्यांचा मुलगा मुंबईत नोकरीनिमित्त स्थायिक आहे. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा टी व्ही बंद पडल्याने त्यांनी एका सोळा वर्षीय मुलाला दुरुस्तीसाठी बोलावले. त्याने सोबत त्याच्या सतरा वर्षीय मित्रालाही आणले होते. टी व्ही दुरुस्तीच्या निमित्ताने हे दोघे तेवीस जुलै रोजी पुन्हा शेवंती भावे यांच्या घरी गेले. यावेळी त्यांच्यात काही कारणावरून वाद झाला. दोघांनी शेवंती भावे यांचा गळा दाबून खून केला. त्यानंतर त्यांनी वृद्ध महिलेच्या अंगावरील अंदाजे सत्तर हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लुटून पलायन केले. मृतदेह नैसर्गिक मृत्यू असल्याचा भास निर्माण करण्यासाठी त्यांनी शेवंती भावे यांना पलंगावर शांतपणे झोपवले होते. चार दिवसांनी म्हणजे सव्वीस जुलै रोजी नातेवाईकांनी दागिने गायब झाल्याचे लक्षात येताच म्हसळा पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. सुरेश भावे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार म्हसळा पोलिसांनी तातडीने तपास सुरू करत दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांना कर्जत येथील बाल सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून अल्पवयीन मुलांमध्ये वाढणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर चिंता व्यक्त केली जात आहे.